हर्मलच्या वरचावाडा येथील वैष्णवी रामनाथ नाईक आणि विनय रामनाथ नाईक यांनी आपल्या कौशल्याने सुंदर आकाशकंदिलं तयार केली आहेत. विविध आकार आणि डिझाईन्समध्ये बनवलेली ही आकाशकंदिलं गेल्या सहा वर्षांपासून दर दिवाळीत पाचशेपेक्षा जास्त प्रमाणात लोकांना उपलब्ध करून दिली जात आहे. त्यांच्या या कलात्मक उपक्रमामुळे उत्सवात वेगळाच रंग भरला आहे.
म्हाजें नांव विनय नायक आनी हांव हरमल गांवान रावता, हरमल वडचा वाड्यार. आनी हे आमी आतां आकाश कंदील करता जाले पांच स वर्सां. हे आमची सवय बरस आनी हे आमी कमीत कमी पांचशे ते सशे आमी वर्साक करता. आनी हे आमी करता आनी शॉपांनी अशे घालतात, कोण आमकां ऑर्डर दिता तांकां आमी सप्लाय करता, घालता. आनी एक दोन दीस आसतना आमी चोपड्या ते जंक्शना कडेन थंय आमी आसता, अशें बसता. हे आतां आमी एक स्पेशल आकाश कंदील केल्लेलो आहा. हांगा तुमी पळोवंक शकता, डायमंड लायले, फुलां लायले, बरी लायले व्हडली व्हडली. हे आतां स्पेशल कोणाक मागयता, सांगता आपले कोण स्पेशल करून दी आपल्या घरान लावपाक किंवा अशें कोण सांगता तांकां आमी स्पेशल करता, अशें करता आमी. प्लस हे पळय, हे एक स्पेशल अशें कस्टमायज करता, म्हटल्यार कोण सांगता न्हू आपल्याक पिंक जाय आनी कसले कलर जाय, त्या प्रमाणे आमी तांकां करून दिता. कलर कॉम्बिनेशन हे पण आमकां पयलीं सांगचें पडटा, अशें एक आठ धा दीस पयलीं सांगचें पडटा, मागीर अशें करता. आमी पॅटर्न केला, आमी एक थ्री आकाश कंदील केला. हांगा तुमी पळोवंक शकता की हे पळय, हे आमी ट्रायंगल हांगाचे लायना ओपन सांडटा आनी भितुरले स्क्वेराक आमी भितूर पेपर लायता भितूर. आनी हे पेपर हेका म्हणटा वुली एम्बोस म्हणटा, कोण वुली पेपर म्हणटा, क्लोथ पेपर म्हणटा. हे मोस्टली कॉटन टायप कशे आसता. सो हे पावसान भिजले जाल्यार तांकां अशें हें जावचें ना, कितें प्रॉब्लम जावचें ना, हे बरें उरता, लॉंग लास्टींग कशें.
आवड केन्नाच्यान अशी जाला ही?
ही आवड एक्चुली ल्हानपणा पासून, म्हटल्यार आमची मम्मी करताली पयलीं घरान, तेन्ना हांव असो हेल्प करता तिका कशें करप तें. खूब पयलीं, पंदरा वीस वर्सां पयलीं ती गजाल. तिका मातसो मातसो हेल्प करतालो. मागीर हांव आमकां घराक करतालो आनी मागीर फ्रेंड्साक करतालो. आतां फाटलीं सात आठ वर्सां जालीं आमी हे थोडे करताले, आठ धा आठ धा अशें, कोणाक कोणाक फॅमिलीक बीन दिताले अशें. आनी प्रॉपर आतां स वर्सां पयलींच्यान आमी ते जास्त करपाक लागले अशें. आनी कोण आमचे पळोवन कोणाक शॉपां येता आमच्या कडेन, ऑर्डर दिता, इतले करा तितले करा, कोण हॉटेल येता, सो तांकां आमी एक्स्ट्रा करता. अशें करून करून आमची सुरवात जाली अशी. आनी ही एक्चुली आमकां आवड आसा कित्याक आमी डेकोरेशनय करता गणपतीचे बी. सो ताका लागून आमी हेतूर एक ही आमची कला दाखयता अशी ही करता. आनी आमी बिजनस पॉयंट ऑफ पळयना, बट आमी आमची कला सादर करता.
ना म्हटल्यार कमीत कमी पांचशे. ह्या वर्सा सद्या कमी केले, पण वार्षिक पांचशे बीन आसता.
कितले अशें करता तुमी एका दिसाक?
एका दिसाक ना म्हटल्यार कमीत कमी पंदरा ते सोळा जाता. आतां आमचे कडेन पेपराची कॅटेगरी आहा न्हू, तेतून स्पेसिफिकली म्हणजे तीन आसात. ते म्हणजे एक म्हटल्यार झिगझॅग, दुसरें म्हणजे फ्लावर्सांचे आनी तिसरे कॉटनाचे, गणपतीचे किंवा तेंचे प्रिंटां जाता. आतां सगळ्यान जास्ती जे आमकां मेहनतीचे किंवा कश्टाचें काम म्हणूंक शकता ते म्हणजे हे झिगझॅग. कित्याक हे एकान एक आमी हातीन विणले, प्रिंटेड न्हू, एक आमी हातीन सगळें बसोवन वराचे वरां कट करून सगळें हातीन आमी करता ते. सो सगळ्यान चड टायम हेका लागता. सो तुमी समजूंक शकता की कितकें कश्टाचें काम हें. सेकेंड म्हणल्यार हीच हातीन सगळें कट करून एकान एक वरान वरान तुमी बघू शकता कशें करता ते पळय करचें पडटा. आनी देन आमी हे मागीर अशें प्लेन पेपराचेर मॉडिफाय करता अशें. अशें फुलांचें जर सांगपाक गेलें जाल्यार आमकां एक एक सिंगल कोन आदी करचे पडटा, मागीर ते सगळे मर्ज जाता. तुमी पळोवंक शकता कशें कोन चालू आहा ते पळय. अशें सगळे कोन एकठांय हाडून एक आमी हे आतां हाफ कंप्लीट जाल्लेले आसा, ते एकठांय हाडून मागीर फूल कंप्लीट अशें जाता. ना म्हटल्यार कमीत कमी एक पंदरा ते वीस मिनटां लागता एका फुला फाटल्यान.